मला लई लागली आता भूक, खाते एवढं. बया, पोरगं आलं का काय?
Run.
भाजी बी पडाय. काय गडबडीत आलं वाटतं, गाडीचा आवाज आलाय. अरे देवा, ही बी बांधता येईना. आधीच बांधून ठेवलं असतं तर बरं झालं असतं. आलं आलं आलं. बंट्या, दार उघड बरं जरा, पप्पा आलेत काय की. आलास होय? बरं, ये ये. लयच उशीर केला सर. ट्रॅफिक होती होय? बरं बरं. काय नाही रे, सकाळपासून डोसकं दुखायलंय, काय सांगू तुला. नुसतं असं ठणका मारायले. बंट्या, जा पप्पाला पाणी घेऊन ये. बस जरा बस. नाही की, कुठलं जेवाय? तिचा स्वयंपाकच झाला नाही अजून, आणि कुठलं जेवती? अरे होय, ते की ठाव आहे की मला बी 11 वाजलेत मोप, पर तिचं कुठं व्हायला आहे? मैत्रणी फितरणी घेऊन बसती बोलत फोनवर तासभर. नुसतं डोसक्यात ठणका जर मारायला, काय सांगू तुला, काय खाऊ बी वाटत नाही मला. आता मी काय बोलू तिला? तिला कळू नये का मनानं स्वयंपाक करायचा लवकर? हे बघ बाबा, राहू दे आता, तिला माझ्यामुळे काही बोलू नको. पुन्हा ती मला म्हणेल तुमच्यासाठी माझ्या संग भांडणं झाले नवऱ्या संग. राहू दे, मी काय म्हणेना त्याला. हाय का आता मी कशाला काय म्हणाय चालले? हो हो, जेवते म्या. आता कुठं निघालास? मित्राचा बड्डे आहे आता एवढ्या उशिरा? बरं, ये लवकर ये.
मला लागली भूक. तू एवढ्या म्हातारी लवकर कसा आलास? गाडीची चावी विसरली होय? हे होय? अरे हे माझं नवं, ते बंट्यानं खायला आणलं होतं त्याचं आहे. म्हणलं वाया जाईल म्हणून मी घेऊन बसले खायला. काय लबाड का बोलत असं? हे बघ, ही लेकरं असे लबाड बोलायला शिकले तर आजोळी गेले तेव्हापासून. धाडी जाऊ नको ह्यांना. ते माय बी तसलीच आहे, जेव्हापासून माहेरून आली तेव्हापासून फुगून बसली आहे माझ्यावर. काय ही मला आणलंस? मला का आणलंस तू? माईने शिकविलं असं. नाही र, मला नाही दिलं हे आणून. मग मला आणलंस तर तू मला सांगितलं का नाहीस? म्हण तुलाच आणलं होतं. असलंच आहे बघ. नाही की कुठं राहिलं डोसकं, म्हणलं थोडं खाऊन गोळी घेऊन घेऊन झोपते, तर ह्यांचं असलं. नग मला तुमचा फराळाचं नग, नुसता खाण्यावर येता तुम्ही माझ्या सदा उठलं सुटलं. बरं बाई, मी तुला काय बी नाही बोलत, तुझं नाव बी नाही घेतलं. हो हो, तुझं बाहेर लय सुज्ञान आहे, ठाव आहे मला. हा हस तू हस, आजीला सगळे रागावले की तुला लय हसू येते. हो मुद्दाम केलं होतं माझं, म्हणून पट्टी बांधली होती, नव्हतं दुखत डोसकं. माईवरच गेला, माईची शिकवण तिकडल्या आजीची शिकवण, दुसरं काय. वैताग आहे नुसता.